अल्पवयीन विद्यार्थिनीचा विषारी कीटकनाशक प्राशन केल्याने मृत्यू, कळंब पोलिसांकडून नोंदची प्रक्रिया. कळंब तालुक्यातील तिरझडा येथील 9व्या वर्गात धोत्रा येथील हायस्कूलमध्ये शिकत असलेली मुलगी कुमारी वैष्णवी गजानन दाते वय 15 वर्ष हिने गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी आईवडील शेतात कामाला गेले असल्याने घरी कोणी नसल्याचं पाहून सायंकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान घरीच विषारी कीटकनाशक प्राशन केले असल्याने कळंब ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मृतक विद्यार्थीच्या विषारी कीटकनाशक प्राशन करण्याचं कारण समजले नसून शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी कळंब ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यावर तिरझडा येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. मृतक मुलीचे मागे आई, वडील, 2 भाऊ असा परिवार असून तिरझडा गावात शोककळा पसरली आहे. या प्रकरणात कळंब पोलिसांनी घटनेची नोंद करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू केली असून या प्रकरणात चौकशी केली जाणार आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, कळंब.